एका जंगलात बुलबुल पक्ष्यांचे एक जोडपे राहत असे. एकदा बुलबुली बुलबुलाला म्हणाली, मला मिरची खावीशी वाटते, एक हिरवी मिरची आणा. बुलबुल मिरच्यांच्या मळ्यात गेला, पण तिथे साऱ्या मिरच्या पिकून लाल झाल्या होत्या. हिरव्या मिरचीचे नाव नाही. मग तो दुसऱ्या एका बागेत गेला. ती बाग फळाफुलांनी भरली होती. तिथे एकच मिरचीचे रोप होते. त्याच्यावर एकच हिरवी मिरची लटकत होती. बुलबुलाने ती वार्ता आपल्या बायकोला सांगितली. मग ती त्याच्याबरोबर बागेत आली. तिने ती मिरची खाल्ली आणि तिथे एक पाचूसारखे हिरवे अंडे घालून ती उडाली. बुलबुलही तिच्याबरोबर उडाला. ती बाग एका राक्षसाची होती. तो राक्षस 12 वर्षे निजे, 12 वर्षे जागे. बुलबुल आला त्यावेळी राक्षस झोपलेला होता. पण बुलबुलाने मिरची तोडली. त्यानंतर लगेच तो जागा झाला. जागा होऊन तो मिरचीच्या रोपाकडे गेला. पाहतो तो मिरची तिथे नाही. कुणीतरी मिरची चोरलेली दिसते, असे म्हणून राक्षस इकडे तिकडे पाहू लागला. तो त्याला ते हिरवे सुंदर अंडे दिसले. ते त्याने उचलून घरी आणले आणि कोनाड्यात ठेवून दिले. एक दिवस त्या अंड्यातून एक सुंदर मुलगी बाहेर पडली. तिच्या अंगावर पाचूसारखा हिरवा पोशाख होता. मिरचीसारखी ती नाजूक व सडपातळ होती. राक्षसाला ही मुलगी पाहून फार आनंद झाला. तिचे नाव त्याने मिरची राणी ठेवले. तिला तळहाताच्या फोडासारखे त्याने वागवले. त्या बागेत मिरची राणी लहानाची मोठी झाली. 12 वर्षांची झाली. त्यावेळेस काय झाले, एक राजा व त्याचा प्रधान त्या जंगलात शिकारीला आले होते. ते या बागेत आले. तिथे मिरचीच्या रोपाजवळ बसलेली ती सुंदर मिरची राणी पाहून त्यांना मोठे नवल वाटले. राजाला ती इतकी आवडली की त्याने तिला तू माझी राणी होतेस का म्हणून विचारले. मिरची राणी म्हणाली, राक्षसाला विचारा, ही बाग त्याची आहे. या बागेत येणाऱ्यांना तो खाऊन टाकतो. पण तिलाही राजा आवडला होताच. थोड्या वेळाने ती राजाला म्हणाली, तुम्ही इथेच लपून बसा, मी विचारते राक्षसाला. इतक्यात राक्षस तिथे आला. तो म्हणाला, मला मांसाचा वास येतो आहे, कोण आहे तिथे? ती म्हणाली, इथे कुणी कुणी नाही, हवं तर मला खा. छे छे, काय बोलतेस हे पोरी, तुला का मी खाऊ?
मग मिरची राणी गोड आवाजात म्हणाली, बाबा, या बागेत कुणी कुणी नाही बोलायला, तुम्ही कामात, मला एकटीला करमत नाही. बरं, मग तुझे लग्न करू म्हणजे होईल सोबत तुला. छान राजाच हवा नाही का? खरेच बाबा, इथेच एक राजा आलेला आहे, लावता त्याच्याशी माझे लग्न? हो. मग मिरची राणीने टाळी वाजवली. त्याबरोबर राजा उठून पुढे झाला. राक्षसाने त्यांचे लग्न लावले. आपल्या नवरीला घेऊन राजा राजधानीला निघाला. तेव्हा राक्षसाला इतके दुःख झाले की सांगता सोय नाही. शेवटी कवड्याचे रूप घेऊन तो तिच्याबरोबर उडू लागला. राजकन्याच्या तोंडावर पदर सरकला होता. राक्षसाला तिचे तोंड दिसेना. तो तसाच घरी आला आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागला, पण झोप येईना. मग त्याने गरुडाचे रूप घेतले. उंचावरून मुलीचा चेहरा नीट न्याहाळला, कारण त्यावेळी पदर बाजूला झाला होता आणि ती आपल्या वाड्यात शिरलेली पाहून तो समाधानाने घरी येऊन स्वस्थ झोपला. इकडे काय झाले, मिरची राणीच्या सवतींना ती घरात आलेली सहन झाले नाही. रोज रात्री त्या तिच्या खोलीजवळ जायच्या आणि म्हणायच्या, मिरची राणी जागी आहे, पण सारं जग झोपलं आहे. मिरची राणीच्या गळ्यात एक पाचूचा मणी होता. तो नेहमी खरे तेच बोले. तो मणी मग उत्तर देई, नाही, मिरची राणी झोपली आहे, सारं जग जागे आहे. हे उत्तर ऐकून त्या राण्या घाबरत व परत जात. हा मणी जोपर्यंत मिरची राणीजवळ आहे तोपर्यंत तिला कसलाही धोका नाही, हे त्यांनी ओळखले. एकदा मिरची राणी तो मणी नहाणी घरात विसरली. त्या रात्री त्या राण्या जेव्हा नेहमीप्रमाणे म्हणू लागल्या, तेव्हा नहाणी घरातून मणी म्हणाला, नाही, मिरची राणी झोपली आहे, सारं जग जागं आहे. आवाजाची बदललेली दिशा ओळखून मणी नहाणी घरात आहे हे राण्यांनी ओळखले. त्या गुपचूप खोलीत गेल्या. मिरची राणीचा तान्हा मुलगा त्यांनी मारला. त्याचे रक्त तिच्या तोंडाला फासले आणि ते चालते झाले. त्या रडत राजाकडे गेल्या आणि म्हणाल्या, पहा, तुमच्या लाडक्या राणीने बाळाला मारून खाल्ले आहे. राजाने पाहिले तो खरेच मूल मेले होते. मिरची राणीच्या तोंडाला हातांना रक्त लागले होते. मग राजाने मिरची राणीचा वध केला आणि त्या राण्या आनंदल्या. मिरची राणीचे शरीर रानात पडले होते. त्याची सुंदर संगमरवरी शिळा झाली, डोळ्यांची तळी झाली, हिरव्या वस्त्राचे सुंदर गवत झाले, केसाच्या केळी झाल्या, ओठांची लाल फुले झाली, दातांच्या कुंदकळे झाल्या.
तिच्या आत्म्याची चक्रवाकांची जोडी झाली. रात्रदिवस ते चक्रवाक मिरची राणीच्या मृत्यूबद्दल शोक करीत. एकदा राजा त्या वनात शिकारीला आला. संगमरवरी खोली पाहून त्याला नवल वाटले. तो जवळ येताच ते गवत डोलू लागले, वेलीचे पल्लव हलू लागले, फुले एकदम उमगली, पक्षी अधिक जोरात आक्रंदू लागले. राजाला ते ठिकाण आवडले. मिरची राणी गेल्यापासून तो उदास झाला होता. त्याचे लक्ष त्या चक्रवाकांच्या आक्रोशाकडे गेले. ते पक्षी त्या दुष्ट राण्यांची कथा सांगत होते. मग ती पक्षीण रडत म्हणाली, मिरची राणी परत उठेल? चक्रवाक म्हणाला, जर राजा आपल्या दोघांना पकडून आपल्या अगदी छातीशी धरील आणि एकाच घावात आपली डोकी तोडील तर मिरची राणी फिरून जिवंत होईल. पण आपल्या दोघांपैकी एकजण आधी मेले तर मात्र ती आहे तशीच राहील. राजाने त्या पक्ष्यांना पकडले आणि एकाच घावात मारले. मिरची राणी जिवंत झाली, अगदी पहिल्यासारखी. पण ती तळी, ते गवत, त्या वेली आणि फुले मात्र जशीच्या तशीच राहिली. राजा म्हणाला, चल माझ्याबरोबर. पण मिरची राणी म्हणाली, या खोलीतच राहीन मी. खरेच आहे ते. राक्षस तिथे आला आणि म्हणाला, 12 वर्षे झोप घेऊन तो नुकताच उठला होता. मी आणि माझी मुलगी इथेच राहणार. मग राजाने तिथेच एक सुंदर वाडा बांधला. तिथेच ती तिघे राहू लागली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.